मतदारांशी अभावानं असलेला संवाद, विषयांशी नसलेलं गांभीर्य, बेताल वक्तव्य, निष्क्रीय कारकीर्द शरद बनसोडे यांना भोवली आणि त्यांचा पत्ताच कट झाला.
अखेर अधिकृतरित्या शरद बनसोडेंचा पत्ता कट झाला. हे अर्थातच अपेक्षित होतं. गत निवडणुकीत केंद्रीय मंत्र्यांचा पराभव करून ते निवडून आले, पण याचं कुठलं गांभीर्य त्यांच्या देहबोलीतून दिसलंच नाही. सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून मतदारांच्या, सोलापूरकरांच्या अपेक्षा शरद बनसोडेंनी कधी विचारातच घेतल्या नसाव्यात. मतदारांशी त्यांचा अभावानंच संवाद राहिला. यामुळं त्यांच्याविषयी एक प्रकारची नाराजी स्पष्टपणे दिसून येत होती. पण यातून खासदार शरद बनसोडे कधी सावरलेच नाहीत. परिणामी पक्षाला त्यांना विश्रांती देणं भाग पडलं. काही कामांपेक्षा शरद बनसोडे चर्चेत राहिले ते त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यानं. पानमंगरूळ या त्यांच्या स्वतःच्या गावातील वादग्रस्त वक्तव्यानं शरद बनसोडेंची कीर्ती सर्वत्र पसरली. आमदार प्रणिती शिंदे यांच्या आक्षेपार्ह विधानांवर बनसोडेंची प्रतिक्रिया तितकीच निषेधार्ह ठरली. एखाद्या सेलिब्रिटीज सारखा खासदारांचा वावर मतदारांना रुचला नाही, पटला नाही. दुसऱ्या बाजूला सोलापूरच्या अनेक प्रश्नी अगदी सहजतेचा पवित्रा घेतल्यानं प्रश्न कायमच राहिले. विमान सेवेबाबत बोलताना हे काम अगदी सहजपणे आपण मार्गी लावू अशी त्यांची भूमिका राहिली. एम I D C विषयी तिथल्या प्रश्नांबाबतचं गांभीर्य या संदर्भात आनंदी आनंदच दिसून आला होता. सत्ताधारी पक्षाचे खासदार म्हणून केंद्रीय योजनांमधील निधी, एखादा प्रकल्प, काही विकासाची कामं याचा थांगपत्ताच नव्हता. नाही म्हणायला ग्रामीण भागाशी त्यांचा संपर्क हा वाड्या वस्त्यांपर्यंत राहिला. खासदार या नात्यानं तसंच त्यांच्या दिल्लीतील संपर्कानं शरद बनसोडे यांना बरीच कामं इथं करता आली असती. सरकारच्या योजना, ध्येय धोरणं इथं राबवणं हे त्यांच्यासाठी काही अवघड नव्हतं. सोलापूरकरांच्या तशा मोठ्या अपेक्षा देखील त्यांच्याकडून होत्या. मात्र काय कोणास ठाऊक, अपेक्षित असं काही त्यांच्याकडून घडलंच नाही. दोन देशमुखांच्या वादात ते कधी पडले नाहीत. अगदी पालिका, जिल्हा परिषदेच्या कामी देखील त्यांनी लक्ष घालून जनतेची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, आपलं कार्य दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत तसा फार उशीर झालेला होता. एकंदरीत कामाची, जबाबदारीची चांगली संधी असताना शरद बनसोडे हे कमी पडले. सुशीलकुमार शिंदेंविरुद्ध लढा द्यायचा म्हटल्यानंतर बनसोडे सक्षम उमेदवार ठरणार नाहीत हे ओळखूनच पक्षानं घेतलेला निर्णय हा अपेक्षित असाच म्हणावा लागेल.